खानदेशातील विशेष घडामोडी आपण पाहत आहात खान्देश भूमी न्यूज, आमची बांधिलकी फक्त जनतेशी.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. शिर्डी येथे होणाऱ्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर धुळे येथे विश्वगामी पत्रकार संघाची बैठक. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघटनेचे शिर्डी येथे 1 मार्च रोजी होणारे राष्ट्रीय अधिवेशन यशस्वी करण्याच्या अनुषंगाने धुळे जिल्हा पत्रकार भवन येथे महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम हे प्रमुख उपस्थित होते. पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी सातत्याने लढणारी विश्वगामी पत्रकार संघटना राज्यभर प्रभावीपणे कार्यरत असून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात संघटनेचे काम सुरू असल्याचे यावेळी सांगण्यात आले. पत्रकारांच्या विविध समस्या, हक्क व संरक्षणासाठी संघटना कटिबद्ध असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. शिर्डी येथे होणाऱ्या अधिवेशनास उत्तर महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित राहणार असल्याची माहिती उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष छोटूलाल मोरे यांनी दिली. त्यांच्या नेतृत्वाखाली नंदुरबार, जळगाव, नाशिक व धुळे जिल्ह्यातून सुमारे 200 पत्रकार अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहेत, असे त्यांनी स्पष्ट केले. या बैठकीस राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम, उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष छोटूलाल मोरे, प्रदेश संपर्क प्रमुख सोपान देसले, मुक्त पत्रकार धनंजय गाळणकर, प्रवक्ता डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांच्यासह मोबिन भैया, कलामभाई, महेंद्र पाटील, रमेश शिरसाट, सोनू भाऊ, रामकृष्ण शिंदे, सरोज कदमताई, सोनवणेताई, सुनीताताई सोनार, जॉनी भाऊ पवार, जितेंद्र खैरनार, भास्कर भाऊ फुलपगारे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
खानदेशातील विशेष घडामोडी आपण पाहत आहात खान्देश भूमी न्यूज, आमची बांधिलकी फक्त जनतेशी.